नमस्कार मंडळी मायबोली मराठी न्यूज या आपल्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आज आपल्या व्हिडिओचा विषय थोडा वेगळा आहे म्हातारपणामध्ये सुखी राहायचं असेल तर काही कामं आहेत आहे काम? आहे। की जी आपल्याला आत्ताच सोडून द्यायला हवीत कोणती आहेत ते कामं हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मंडळी मुख्य स्वरूपामध्ये जीवनामध्ये तीन अवस्था आहेत बालपण तरुणपण आणि म्हातारपण असं म्हणतात की तरुणाईचा मास करू नये म्हातारपण आणि मृत्यू सर्वांनाच येत असतो म्हातारपण आणि मृत्यू हे एक अंतिम सत्य आहे सर्वांना म्हातारपण आणि मृत्यू हे येतच असतो याला कोणीही नाकारू शकत नाही म्हातारपणसुद्धा सर्वांच्या नशिबी नसतं खूपच भाग्यशाली लोक असतात ज्यांना म्हातारपण येतं जे लोक म्हातारपणामध्ये सुद्धा आनंदी आणि सुखी असतात असे लोक तर आणखीच भाग्यवान असतात म्हातारपणाची अवस्था एक अशी अवस्था आहे ज्यामध्ये खूप सारं परिवर्तन दिसून येत असतं काही लोक जे आधीपासून प्लॅनिंग करून चालत असतात अशा लोकांना म्हातारपणामध्ये कोणत्याही प्रकारचे त्रास सहन करावे लागत नाही आणि जे लोक काहीही प्लॅनिंग करत नाही अशा लोकांसाठी जीवनाच्या या मार्गावर अडचणी नक्कीच येऊ शकतात आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या म मा, माध्यमातून म्हातारपणामध्ये सुखी राहण्याचा मूल मंत्र एका सुंदर अशा कथेमार्फत घेऊन आली आहे आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की अशा कोणत्या दोन गोष्टी आहेत ज्या सोडून जर तुम्ही दिल्या तर किंवा मग अशा तीन गोष्टी आहेत की आहे ज्या जर तुम्ही आचरणामध्ये आणल्यात तर तुम्ही म्हातारपणामध्ये नक्कीच सुखी राहू शकाल जर तुम्ही या गोष्टींचं पालन पालन करत असाल तर निश्चितच तुमचं म्हातारपण सुखी आणि आनंदाने पार पडेल ही माहिती आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे जर तुम्ही आज तरुण असाल तर आज नाही तर उद्या तुम्हाला सुद्धा या अवस्थेमध्ये जावंच लागणार आहे म्हणूनच हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी खूप उपयोगी आणि महत्त्वपूर्ण आहे म्हणूनच माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी अजून एक नम्र विनंती विनंती आहे की कृपया तुम्ही जर व्हिडिओवरती आज पहिल्यांदा आला असाल अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर आ, माय बोली मराठी न्यूज या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत जातील आणि त्याचं नोटिफिकेशन लगेच येत जाईल आणि तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करू शकता तुम्ही पाहिलं असेल की म्हातारपणामध्ये खूप सारं परिवर्तन येत असतं आपले सर्व कर्म इंद्रिय ज्ञानेंद्रिय आणि आपली सात सोडून जातात हातपाय काम करणं सोडून देतात डोळ्यांनी कमी दिसायला लागतं ऐकायला सुद्धा कमी येत असतं जिभेची चव नष्ट होऊन जाते कोणत्याही गोष्टीची चव नसते दातसुद्धा सोबत सोडून जातात ज्यामुळे कित्येक गोष्टी खाण्याची इच्छा होते परंतु त्या गोष्टी आपण खाऊ शकत नाही कारण दातच नसतात स्मृती क्षीण झालेली असते शरीराचे काही भाग व्यवस्थित काम सुद्धा करत नाहीत घरातील मुलं स्वतः निर्णय घेण्याच्या परिस्थितीमध्ये आलेले असतात आणि म्हणूनच घरामध्ये सुद्धा महत्व कमी होऊन जातं चेहऱ्यावर सुरकुत्या आलेल्या असतात कमरेला वाक आलेला असतो कधी कधी तर असं सुद्धा दिसतं की घरामध्ये सुनबाई आलेली असते मग अशा परिस्थितीमध्ये म्हाताऱ्यांची जागा घराच्या बाहेर सुद्धा असते मंडळी विचार करा अशा स्थितीमध्ये तो वृद्ध माणूस काय विचार करत असेल ज्या घराला मी इतक्या मेहनतीने इतके कष्टाने एक एक रुपया जमून उभं केलं आहे आज तेच घर माझ्याकडून हिसकावून घेतलं जात आहे आज त्याच घरामध्ये मला जागा नाही माझी जागा घराच्या जा बाहेर आहे विचार करा किती वाईट वाटत असेल त्या वृद्ध माणसाला जेव्हा घरातील तो वृद्ध माणूस चपाती भाकर मागत असतो तेव्हा त्याचं कोणीच काहीच ऐकत नाही तेव्हा त्याला राग येतो तो शिव्या देऊ शकतो परंतु यापेक्षाही वाईट अवस्था तेव्हा होते जेव्हा नवरा बायकोमधील कोणीतरी एक निघून गेलेला असतो मग अशा परिस्थितीत त्याची काळजी घेणारा त्याची अवस्था समजून घेणारा कोणी शिल्लक राहत नाही विचार करा अशा वेळी तो स्वतःला किती एकटा समजत असेल परंतु मंडळी अशी परिस्थिती सर्वांसोबत होत नाही काही लोक त्यांचं वृद्धपण खूपच सुखमय आणि आनंदपणाने जगत असतात असे लोक काय योजना बनवत असतात हेच मी तुम्हाला सांगणार आहे मंडळी नेहमी लक्षात ठेवा पुरुषाच्या जीवनामध्ये सर्वात चांगला मित्र कोण असेल तर ती त्याची पत्नी असते आणि एका स्त्रीचा सर्वात चांगला मित्र कोण असेल तर तो तिचा नवरा असतो असं म्हणतात की वृद्ध अवस्थेमध्ये आल्यानंतर पती पत्नी दोघेही एकमेकांचे भाऊ बहीण सारखेच होतात एवढा काळ ते एकमेकांसोबत राहिल्यामुळे ते एकमेकांचे रूपच बनून जातात दोघेही एकमेकांना खूप चांगल्या प्रकारे समजून घेतात काहीही न बोलता सुद्धा एकमेकांच्या मनातील त्यांना सर्व काही समजू शकतं या वयात आल्यानंतर एकमेकांच्या प्रति काळजी घेण्याची भावना त्यांच्यामध्ये आणखी जास्त वाढते हे पाहिलं गेलं आहे की वयाच्या या अवस्थेत आल्यानंतर स्त्रिया त्यांच्या नवऱ्याची काळजी त्याचप्रमाणे घेतात ज्याप्रमाणे एक आई तिच्या मुलाची काळजी घेत असते नेहमी लक्षात ठेवा जेव्हा म्हातारपणात काठी सापडणार नाही तेव्हा नवऱ्याची काठी बायको शोधून देईल आणि जेव्हा चष्मा हरवेल तेव्हा बायकोचा चष्मा नवरा शोधून देईल आणि म्हणूनच नवरा बायकोने नेहमी एकमेकांचा आदर करावा बाहेरची लोक जेव्हापर्यंत सं धनसंपत्ती असते तेव्हापर्यंतच तुमच्या सोबतीला असतात शेवटी एकमेकांची साथ तुम्हा दोघांनाच द्यायची आहे म्हातारपणात माणूस परावलंबी होतो एक करून एक एक करून गोष्टी त्याच्या हातातून निष्ठून जातात अशा परिस्थितीत स्वाभाविकच आहे की माणसाचा स्वभाव थोडा चिडचिडा चेड़ थोडा रागीड बनवू शकतो मुलगा सुनबाई नातवंड यांची वेगळी दुनिया बनून जाते सर्वांच्या गरजा वेगवेगळ्या असतात कोणीही कोणाचं ऐकत नाही सर्वांचे वेगवेगळे स्वतंत्र जग असतं अशा परिस्थितीत आपण आपली वृद्धावस्था सुखपूर्वक कशाप्रकारे व्यतीत करू शकतो हेच मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे मंडळी असाच एक गृहस्थ होता खूपच चिडचिड्या चीड़ स्वभावाचा खूपच रागीत स्वभावाचा छोट्या छोट्या गोष्टींवरून राग करणारा त्याची बायको त्याला नेहमी समजवायची की या वयामध्ये इतका राग योग्य नाही परंतु तो कधीच ऐकत नव्हता जेवणामध्ये थोडं तिखट जास्त झालं तर तो जेवण फेकून द्यायचा थोडं मीठ जरी कमी जास्त झालं तरी सुद्धा जेवण फेकून देत असे खूप राग त्याला येत असे त्याच्या या व्यवहाराने पूर्ण घर हैराण होऊन गेलं होतं पूर्ण घरामध्ये नेहमी क्लेश आणि भांडणाचं वातावरण निर्माण झालेलं होतं रोजच्या रोज रो याच गोष्टींवरून भांडण असायचं मंडळी त्या घरातील सर्व लोक महाराज कबीर यांचे अनुयायी होते ते सर्वजण महाराज कबीर यांचे प्रवचन ऐकण्यासाठी जात असत कोणीतरी सांगितलं की तुमच्या वडिलांना सुद्धा प्रवचन ऐकण्यासाठी घेऊन जा होऊ हुँ शकतं की त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर त्यांच्या व्यवहारामध्ये त्यांच्या वागणुकीमध्ये चांगला बदल दिसून येईल घरवाल्यांना सुद्धा पटलं की आपल्या वडिलांना बाबा कबीर यांच्याकडे घेऊन जावं त्यांना सर्व काही समजावून सांगितलं तर नक्कीच काहीतरी मार्ग निघेल रोजच्या रोज भांडणांपासून सुटका तरी मिळेल घरातील क्लेश शांत होतील अशा प्रकारे एके दिवशी त्या वृद्ध वडिलांना तयार करून घरातील सर्व लोक त्यांना बाबा कबीर यांच्याजवळ घेऊन गेले मंडळी संतांना तर सर्व काही न सांगता समजून जातं जेव्हा ते बाबा कबीर यांच्याकडे पोहोचले तेव्हा त्यांना समजलं की ही लोक माझ्याकडे का आले आहेत बाबा कबीर यांनी पाहताच त्यांच्या लक्षात आलं की यांच्या घरामध्ये अशांतता आहे आणि घरामध्ये शांततेच्या शोधासाठी हे आपल्याजवळ आलेले आहेत आणि त्यांनी हे सुद्धा जाणून घेतलं की घरामध्ये अशांतीचं कारण काय आहे जेव्हा ते वृद्ध वडील आणि घरातील लोक बाबा कबीर यांच्याजवळ पोहोचले तेव्हा दुपारची वेळ झालेली होती सर्वजण बाबा कबीर यांच्याजवळ गेले आणि त्यांनी बाबा कबीर यांना प्रणाम केला ते त्यांच्याबरोबर बसले बाबा कबीर त्यांच्या झोपडीमध्ये बसून काहीतरी लिहित होते बाबा कबीर यांच्या पत्नीचं नाव होतं लोई बाबा कबीर यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं एक दिवा लावून आण काहीतरी शोधायचं आहे बाबा कबीर यांनी जेव्हा दिवा मागितला तेव्हा समोर बसलेल्या त्या सर्वांना खूप जास्त आश्चर्य वाटलं त्याने विचार केला की दुपारची वेळ आहे एवढं ऊन पडलेलं आहे मग अशा वेळी यांना दिवा शो घेऊन काय शोधायचं असेल तेव्हा ते वडील विचारू विचार करू लागले हे महात्मा खरंच मूर्ख आहेत कारण बाहेर सूर्याचा एवढा प्रखर प्रकाश पडला आहे आणि अशा प्रकाशामध्ये हा माणूस दिवा का मागत आहे हा तर वेगळाच प्रकारचा माणूस आहे तो वृद्ध माणूस मनातल्या मनात, मनात हाच विचार करत होता इतक्यातच माता लोई हातात दिवा घेऊन तिथे हजर झाल्या त्यांनी गुपचूप बाबा कबीर यांच्याकडे दिवा दिला आणि ते तिथून त्या निघून गेल्या तेव्हा ते वृद्ध वडील विचार करू लागले यांची पत्नी सुद्धा वेगळीच आहे तिने हे सुद्धा विचारलं नाही की तुम्हाला वेळ लागला आहे का भर दिवसा इतक्या उन्हाचा तुम्ही दिवा का मागत आहात ते वृद्ध वडील खूप जास्त हैराण झाले होते ते विचार करू लागले हे मी कुठे आलो आहे इथे सर्वजण वेडेच आहे हे महात्मा तर खूप मोठे वेडे आहे हे महात्मा तर वेडे आहेतच सर्वात मोठी वेळी त्यांची पत्नी आणि हे वेडे माझ्या घरामध्ये शांतता आणतील आणि हे माझ्या घरातील क्लेश संपवतील त्या वृद्ध वडिलांच्या मनामध्ये वेगवेगळे वेग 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 प्रश्न निर्माण होऊ लागले परंतु ते काहीच म्हणाले नाही ते शांतपणे तिथे बसूनच राहिले बाबा कबीर यांना त्या वृद्ध म वडिलांच्या मनातील गोष्ट समजली होती त्यांना समजलं की ह्याला खूप जास्त राग आला आहे आणि हा मनात मला खूप वाईट साईट बोलत आहे बाबा कबीर यांना हे सुद्धा समजलं की या वृद्ध वडिलांना राग यामुळे सांगितलं आहे मग तिने उलट प्रश्न का विचारला नाही माझ्यासोबत ती भांडली का नाही बाबा कबीर यांना सर्व काही समजलं होतं परंतु काहीही न समजल्याचं नाटक करून ते गुपचूप त्यांच्या डायरीमध्ये काहीतरी लिहित होते त्या वृद्ध वडिलांनी रागाने त्यांच्या मुलांना आणि बायकोला म्हटलं हा वेडा आपल्या जीवनामध्ये शांतता आणणार आहे का आपण सर्वजण इथून जाऊया मला एक एक क्षणही इथे थांबायचं नाही इथून ताबडतोब चला मला इथे एक क्षणही थांबायचं नाही मला याच्याकडून कोणतंही ज्ञान नकोय जेव्हा तो वृद्ध वडील असं कुसुरबुसूर करू लागला तेव्हा बाबा कबीर यांनी ते ऐकलं तेव्हा ते म्हणाले काय झालं काही अडचण आहे का वृद्ध वडील हसण्याचं नाटक करत म्हणाले नाही नाही महाराज काहीच समस्या नाही तुमचं दर्शन करण्यासाठी आलो होतो दर्शन झालं आणि आता आम्ही जाऊ इच्छितो तुम्ही आम्हाला जाण्याची आज्ञा द्या तेव्हा बाबा कबीर म्हणाले अहो तुम्ही आमच्या जवळ आला आहात आमचे अतिथी आहात अतिथी सत्कार केल्याविना आम्ही तुम्हाला कसं जाऊ देऊ शकतो त्यांनी मातालोई यांना आवाज माता मातालोई ताबडतोब तिथे आले बाबा कबीर त्यांना म्हणाले हे गृहस्थ थो थोडे घाईमध्ये आहेत यांना जायचं आहे लगेचच तुम्ही दोन ग्लास दूध घेऊन या ते वृद्ध वडील त्यांना नकार देऊ लागले ते म्हणू लागले अहो महाराज आम्ही घरून जेवण आलो आहोत मला दुधाची काहीच गरज नाही तेव्हा बाबा कबीर म्हणाले तुम्ही माझ्या झोपडीमध्ये पहिल्यांदा आला आहात मग तुमचं अतिथी आदर सत्कार केल्याशिवाय आम्ही तुम्हाला कसं जाऊन देऊ शकतो तेव्हा तो वृद्ध माणूस गप्पा बसला माता लोईसुद्धा काहीही न म्हणता आतमध्ये गेली आणि दोन ग्लास दूध बाहेर घेऊन आले बाबा कबीर यांनी एक ग्लास दूध त्या वृद्ध वडिलांना दिलं आणि एक ग्लास स्वतः घेतला जेव्हा ते वृद्ध वडील दुधाचा एक घोट पाहिले तेव्हा तो दूध इतका जास्त खारट आणि कडू होता की त्यांची उलटी करण्याची इच्छा होऊ लागली दुधामध्ये मीठच मीठ होतं त्यांची इच्छा झाली की ते दूध आताच्या हातात फेकून द्यावं त्यांचं तर रोजचंच हेच काम होतं की जर मीठ जास्त झालं असेल तर ते फेकून द्यायचं तिखट जास्त झालं असेल तर जेवण फेकून द्यायचं आता त्या वृद्ध वडिलांना बाबा कबीर यांच्याकडे रागाने पाहिलं बाबा कबीर तर खूपच स्वादाने दुःपीत होते त्यांच्या चेहऱ्यावर असे कोणतेच भाव नव्हते हे पाहून ते वृद्ध वडील मनातल्या मनात, मनात विचार करू लागले हे कुठले महात्मा आहेत हे तर कोणीतरी ढोंगीच दिसत आहेत त्या वृद्ध वडिलांनी त्यांच्या हातातील ग्लास एक साईडला ठेवला आणि ते बाबा कबीर यांना म्हणाले बाबा आता आम्हाला आज्ञा द्या आम्ही जाऊ इच्छितो तेव्हा बाबा कबीर म्हणाले मला असं वाटत आहे की तुम्ही तुमची माझ्याजवळ घेऊन आला तुम्ही तुम्ही तुमच्या येण्याचं कारण मला सांगितलंच नाही असं कसं जाऊ शकता काही अडचण असेल तर मला सांगा तुमच्या या माझ्याकडे उपाय असू शकतो वृद्ध माणूस म्हणाला अहो महाराज सोडून द्या तुम्ही काय त्याच्यावर तोडगा काढणार आम्ही तर अडचण घेऊनच आलो होतो परंतु आता चाललो आहोत आम्ही सर्व काही पाहिलं आहे आमच्या अडचणीवर तोडगा काढणं तुमच्या हातामध्ये नाही तुम्हाला शक्य नाही तेव्हा बाबा कबीर म्हणाले जर तुम्ही अडचण घेऊन आला होतात मग सांगण्यात काय त्रास आहे तुम्ही सांगा तर काय त्रास होत आहे होऊ हो शकतं माझ्याकडे तुमच्या या समस्येवर काहीतरी तोडगा असू शकतो तेव्हा वृद्ध माणूस म्हणाला ठीक आहे तुम्ही इतकेच म्हणत आहात तर सांगतो परंतु मला असं वाटत नाही की तुमच्याकडे माझ्या समस्येवर काही तोडगा असू शकतो जेव्हा बाबा कबीर यांनी सारखं त्यांना विचारलं तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला माझ्या घरामध्ये कोणीच माझी इज्जत करत नाही सर्वजण मला दृष्टीने पाहत असतात कोणीही माझं बोलणं ऐकत नाही सर्वजण त्यांच्या धुंदीत मस्त असतात माझ्या घरामध्ये खूप जास्त क्लेश आणि अशांती आहे मी माझ्या घरामध्ये शांती आणि समृद्धी इच्छित इच्छित आहे आणि म्हणूनच मी तुमच्या जवळ आलो आहे परंतु तुमचा मूर्ख पाहून मला पूर्ण विश्वास बसला की माझ्या समस्येवर तुमच्याकडे कोणताही पर्याय नसेल माझ्या घरामध्ये शांती आणण्यासाठी तुम्ही काहीच करू शकत नाही तेव्हा बाबा कबीर हसले आणि म्हणाले मला माहीत आहे तुमच्या घरामध्ये अशांती आणि क्लेश असण्याचं कारण काय आहे मी तुम्हाला यावर तोडगासुद्धा सांगितला आहे परंतु कदाचित तुम्हाला ते समजलं नाही जेव्हा बावीर बाबा कबीर असं म्हणाले तेव्हा ते वृद्ध गृहस्थ म्हणाले वा ही तर खूपच आश्चर्याची गोष्ट आहे तुम्ही आमच्या समस्येवर तोडगासुद्धा सांगितला आहे परंतु जेव्हापासून आम्ही आलो आहोत तेव्हापासून तुम्ही एक शब्दही बोलला नाही आहात मग असंच तुम्ही तोडगा कसा सांगितला महाराज तेव्हा बाबा कबीर म्हणाले आठव जेव्हा तू आला होतास तेव्हा मी तुझ्यासमोरच माझ्या पत्नीजवळ एक जळता दिवा मागितला होता तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला हो मागितला तर होता तेव्हा बाबा कबीर म्हणतात माझ्या पत्नीने लगेचच माझ्या आज्ञेचं पालन केलं आणि काहीही प्रश्न न विचारता लगेचच जळता दिवा माझ्याजवळ घेऊन आली त्यांनी हे सुद्धा विचारलं नाही की दुपारची वेळ आहे मग अशा वेळी दिव्याची काय गरज आहे त्यांनी तेच केलं जे मी त्यांना सांगितलं काही प्रश्न विचारले नाही किंवा विरोधही केला नाही तेव्हा वृद्ध माणूस म्हणाला हो मला सुद्धा या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटलं तेव्हा बाबा कबीर म्हणाले त्यानंतर मी दूध मागितलं मला माहीत आहे माझ्या पत्नीने साखरेच्या ठिकाणी दुधामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये मीठ टाकलं होतं दूध खूप जास्त खारट आणि कडू झालेलं होतं इतकं कडू झालं होतं की ते तुमच्याच्याने पिणं शक्य झालं नाही परंतु तुम्ही पाहिलं मी तेच दूध काहीही न बोलता गुपचुप पाहिलो माहीत आहे का कारण जेव्हा माझ्या पत्नीने मला दिव्याबद्दल काही विचारलं नाही तर मग माझा सुद्धा काहीच अधिकार नाही की मी सुद्धा तिला काही विचारावं मी सांगितल्यावर माझ्या आज्ञेचं तिने पालन केलं आणि ताबडतोब दिवा घेऊन आली मग मी कसा विचारू शकतो की दूध कळू का आहे मी सुद्धा माझा हा धर्म समजतो आणि गुपचूप दूध पितो ज्या प्रकारे त्यांनी माझ्या गोष्टीला काही विरोध केला नाही त्याचप्रकारे मी सुद्धा काही विरोध केला नाही यावरून तुम्हाला काय समजतं यावरून हेच सिद्ध होतं की नवरा आणि बायको दोन दोघांनीही हो एकमेकांना समजून घ्यायला हवं एकमेकांचं बोलणं ऐकायला हवं एकमेकांच्या बोलण्याचा एक सन्मान ठेवायला हवा प्रेमाने आणि विश्वासाने राहायला पाहिजे मला माहीत आहे तू असं करत नाहीस बाबा कबीर म्हणाले लक्षात ठेव सर्वांकडून होत असते आज चुकीने साखरेच्या जागी दुधामध्ये मीठ पडलं मग मी ते मीठ असलेलं दूध स्वीकारलं गुपचूप काहीही न बोलता ते दूध प्यायलो तुझ्या घरामध्ये अशांतीचं कारण हेच आहे तू दोन गोष्टींमुळे खूप जास्त त्रासलेला आहेस आणि त्याचमुळे तुझ्या घरामध्ये अशांती आणि क्लेश आहे बाबा कबीर म्हणतात म्हातारपणामध्ये जो पण मनुष्य या दोन गोष्टी त्यागतो तोच त्याच्या आयुष्यामध्ये सुखी राहू शकतो बाबा कबीर म्हणतात या दोन गोष्टी आहेत चव आणि शिवी म्हातारपणामध्ये सुखी राहण्यासाठी हे गरजेचं आहे की आपण ह्या दोन गोष्टी सोडून द्याव्यात जर आपण ह्या दोन गोष्टी सोडून देत असू तरच आपल्या घरामध्ये शांती आणि समृद्धी राहत असते तरच तुमचं म्हातारपण सुखाने व्यतीत होऊ शकतं आपण हे समजून घ्यायला पाहिजे की घरामध्ये जी स्त्री अन्न शिजवत असते ती खूप मेहनतीने अन्न बनवत असते खूप आपुलकीने प्रेमाने ती सर्वांसाठी अन्न शिजवत असते गरमी असू दे थंडी असू दे कोणताही ऋतू असू दे कशीही परिस्थिती असू दे ती वेळच्या वेळी खूपच प्रेमाने सर्वांसाठी अन्न शिजवत असते सर्वांना प्रेमाने अन्न वाढत सुद्धा असते मग अशा परिस्थितीत कधी जर चुकून मीठ जास्त होत असेल तिखट जास्त होत असेल मग आपण ते अन्न फेकून द्यावे का कधीच नाही आपण हे समजून घ्यायला पाहिजे की ज्या स्त्रीने सुनबाईने पत्नीने किंवा मग तुमच्या मुलीने सुद्धा ज्या आपुलकीने प्रेमाने आणि परिश्रमाने अन्न शिजवलं आहे तर सुद्धा हे कर्तव्य आहे की ते अन्न आपण स्वीकारावं आणि जर चुकून त्या अन्नामध्ये मीठ जास्त झालंच असेल किंवा तिखट जास्त झालंच असेल तरीसुद्धा आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला हवं आपण त्या स्त्रीचं कौतुक करायला हवं आणि काहीही न बोलता ते अन्न ग्रहण करायला हवं जर आपण असं कर करत असू तर दुसऱ्या दिवशी ती स्त्री अधिक आपुलकीने प्रेमाने अन्न बनवते आणि जर आपण तेच अन्न फेकून देत असू तर विचार करा त्या स्त्रीच्या मनावर का त्याचा काय परिणाम होत असेल तिला कसं वाटत असेल अशा स्त्रीच्या मनामध्ये तुमच्यासाठी सन्मान शिल्लक राहील का कधीच नाही तुम्ही जे काही करत आहात त्यामुळे त्या स्त्रीचा आणि त्या, त्या अन्नाचा दोघांचाही अपमान अपमान होत असतो आपण हा कधीच करू नये जिथे अन्न आणि स्त्रीचा अपमान होत असतो अशा घरातून लक्ष्मी समृद्धी शांती कायमस्वरूपी निघून जाते म्हणूनच चुकून सुद्धा असं करू नये बाबा कबीर म्हणतात आणि म्हणूनच आपण या दोन गोष्टी चव आणि शिवी सोडून द्यावी जसंही मिळेल ते अन्न देवाचा प्रसाद समजून ग्रहण करावं मग तुम्हाला म्हातारपणामध्ये कोणतेही कष्ट सहन करावे लागणार नाहीत चव आणि शिवी हे म्हातारपणामध्ये खूप जास्त कष्टदायी आणि त्रासदायी आहेत आता त्या वृद्ध गृहस्थाला सर्व बोलणं समजून आलं की त्याच्या घरामध्ये अशांती का आहे त्याने त्याचे दोन्ही हात जोडले आणि बाबा कबीर यांच्यासमोर क्षमा मागू लागला तो म्हणू लागला बाबा मी नकळतपणे तुमच्याबद्दल काय काय विचार केला मी माझ्या मनामध्ये जे काही चुकीचे विचार केले त्याबद्दल तुम्ही मला मोठ्याने मोठ्या मनाने माफ करा बाबा कबीर त्यांना म्हणाले तुम्ही आज संकल्प घ्या की चव आणि शेवी या दोन गोष्टी तुम्ही सोडून देणार आहात बाबा कबीर पुढे म्हणाले आणि जर म्हातारपणामध्ये तुम्हाला सुखी राहायचं असेल तर या दोन गोष्टींचा त्याग करा आणि मी ज्या तीन गोष्टी तुम्हाला सांगत आहे हो। तु त्या तीन गोष्टी नेहमी तुझ्यासोबत ठेव जर तू त्या तीन गोष्टी सोबत ठेवत असशील तर म्हातारपणामध्ये तुला कधीच कोणताही त्रास सहन करावा लागणार नाही तो वृद्ध गृहस्थ म्हणाला मी आजच चव आणि शिवी यांचा त्याग करत आहे परंतु त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ज्या नेहमी सोबत ठेवायला हव्यात कृपया करून मला त्याच गोष्टी सांगा बाबा कबीर म्हणाले ज्यांचं जीवन अनुशासित असतं यश त्यांच्या द्वारावर नक्कीच येत असतं मनुष्याच्या जीवन तेव्हा सार्थकी बनत असतं जेव्हा तो त्याचं कर्म आणि जिम्मेदारी यामध्ये संतुलन टिकून ठेवत असतो म्हातारपण आयुष्याचा तो भाग आहे ज्या भागामध्ये प्रत्येक व्यक्ती सुखपूर्वक आणि शांतीने जीवन व्यतीत करू इच्छितो मग जीवनाच्या या भागामध्ये म्हातारपणामध्ये माणसाने आनंददायी जीवन जगण्यासाठी कोणत्या गोष्टींची साथ सोडू नये हे समजून घेणं फार गरजेचं आहे पहिली गोष्ट धनाचा सदुपयोग धन ही एक अशी गोष्ट आहे जी आपला आणि परका यामधील फरक खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगते जेव्हापर्यंत तुमच्याजवळ पैसे आहेत सर्व नातेवाईकांमध्ये तुमच्याबद्दल विचारपूस होत राहील परंतु जेव्हा धनाचा अभाव असतो तेव्हा तुमचे सक्केच तुमची साथ सोडून जातात हे दुःख तेव्हा वाढतं जेव्हा माणूस उतार वयात असतो आणि म्हणूनच म्हणतात की धनाचा नेहमी सदुपयोग करावा पैशाची नेहमी बचत करावी पैशाची जर तुम्ही बचत करत असाल तर म्हातारपणामध्ये तुम्हाला कधीच कोणासमोर हात पसरण्याची वेळ येणार नाही दुसरी गोष्ट म्हणजे शिस्त शिस्तीनेच आत्मविश्वास निर्माण होत असतो जे लोक त्यांचे प्रत्येक कार्य वेळेवर करत असतात त्यांचं जीवन शिस्तीने जगत असतात त्यांना कधीच कोणावर अवलंबून राहावं लागत नाही ते त्यांचे प्रत्येक प्रत्येक मिळवतातच सुरुवातीपासूनच जर व्यक्तीला काम योग्य वेळेवर आणि शिस्तीने करण्याची सवय असेल तर त्याला म्हातारपणात कोणत्याही गोष्टीचा त्रास सहन करण्याची गरज लागत नाही वेळेवर आणि ऋतूनुसार खाणं पिणं वेळेवर झोपणं उठणं व्यायाम हे सर्व कार्य जर व्यक्ती निश्चित वेळेवर करत असेल तर अशा व्यक्तीला म्हातारपणामध्ये कधीच त्रास सहन करावा लागत नाही तिसरी गोष्ट इतरांना उपयोगी राहणं बाबा कबीर म्हणतात जो पण व्यक्ती निस्वार्थ भावनेने इतरांच्या उपयोगी येत असतो इतरांना मदत करत असतो तो, तो, तो व्यक्ती जीवनामध्ये कधीच दुःखी राहत नाही दान आईनी दयाच सर्वात मोठा धर्म आहे तुम्ही आज केलेली मदत तुमचं भविष्य उजळवत असते म्हणूनच मदतीसाठी नेहमी तुमचे हात पुढे असावे बाबा कबीर यांचं बोलणं ऐकल्यानंतर तो वृद्ध गृहस्थ मतार्पणा बद्दल सुखी राहण्याचा मूलमंत्र मंत्र शिकून गेला होता त्याला खूपच प्रसन्न वाटला आणि तो आनंदाने त्याच्या घरी निघून आला बाबा कबीर यांच्या वचनांचे तो नित्य नियमाने पालन करू लागला व काही दिवसानंतर त्यांच्या घरामध्ये सुखशांती येऊ लागली म्हातारपणामध्ये सुख शांतीने आनंदाने व्यतीत होऊ लागलं अशाच पद्धतीने तुम्हालासुद्धा तुमचं म्हातारपण जर अशा पद्धतीने व्यतीत करायचं असेल तर सुद्धा हे नियम पाळणं फार गरजेचं आहे तेव्हाच आपल्याला मान सन्मानाने म्हातारपण जगता येऊ शकतं माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद